हा जो प्रकरण आहे हा शेतकऱ्यांना त्यांचं नुकसान भरपाई जे पुरामुळे जे उभं पीक वाहून जातं आणि अतिवृष्टीमुळे त्यांच्या पिकाचं जे काही नुकसान होतं त्या नुकसानीला शासनाकडून काही तुटपुंजी अनुदान जाहीर होतं आणि त्या अनुदानामध्ये जे योग्य लाभार्थी असतात, जे शेतकरी असतात, खरे शेतकरी असतात, त्या शेतकऱ्यांना कुठेतरी त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. त्या शेतकऱ्यांना कमी अनुदान देण्यात आलेलं आहे आणि जे शेतकरी, असे शेतकरी ज्या शेतकऱ्यांचा त्या शेत शिवारामध्ये सर्वे नंबर नाही, थोडीशी शेतीसुद्धा नाही, तरीसुद्धा त्यांना हेतूच पुरस्पर शेतकरी बनवण्यात आलेला आहे. त्यांना शेतकरी बनवून त्यांच्या खात्यामध्ये मोठी अमाऊंट, लाखो रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. हा आमचा आरोप आहे की जे काही प्रकार घडत आहे हे कुठेतरी थांबायला पाहिजे. जे शेतकरी बिचारे दिवस रात्र मेहनत करतात, कबाड कष्ट करतात, नाही का, त्यानंतर शेती करून जे तोंडात येणारा आपला घास होता तो कुठेतरी हिरावून घेतो आहे, नाही का. हे प्रकार या ठिकाणी थांबायला पाहिजे. चुकीच्या माणसाला जे लाभ देण्यात आलेला आहे शासनाच्या अतिवृष्टी आणि पूरबुडायचा, या लोकांवर, या दोषींवर, या आरोपींवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. यांच्याकडून शासनाने वसुली करायला पाहिजे आणि अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा, यासाठी ही पत्रकार परिषद होती.
मागणी काय आहे?
माझी मागणी हेच आहे की जो कोणी दोषी आहे, यामध्ये जो काही रॅकेट आहे, ज्यामध्ये जेवढे काही लोक भागीदार आहेत त्याची कसून चौकशी व्हावं आणि त्या दोषीवर कारवाई होऊन गुन्हे दाखल व्हावे आणि त्यांच्याकडून शासनाने जे पैसे, अनुदानाचे पैसे अतिरिक्त गेलेले आहेत ते रिकव्हर व्हावे. माझी पुढची भूमिका हेच असेल की जर शासनाने यांच्यावर कारवाई केली नाही तर सर्व शेतकऱ्यांना घेऊन, तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना घेऊन एक मोठं जनआंदोलन उभं करण्यात येईल आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.